संजय गांधी निराधार योजनेतील दिव्यांगांना वाढीव दोन हजार पाचशे ऐवजी केवळ पंधराशे रुपये जमा, स्वावलंबी बहुउद्देशीय संस्थेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. त्रुटी दुरुस्त करून पेन्शनचा प्रश्न मार्गी लावू, जिल्हाधिकाऱ्यांचं आश्वासन.
संजय गांधी निराधार योजनेखाली दिव्यांग बांधवांना शासनाने वाढीव दोन हजार पाचशे रुपयाची पेन्शन जाहीर करूनही जिल्ह्यातील अनेक दिव्यांगांच्या खात्यावर अद्याप केवळ एक हजार पाचशे रुपये जमा होत असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. या विसंगतीमुळे दिव्यांगांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत असून शासन निर्णयाच्या अंमलबजावणीत गंभीर त्रुटी असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. महाराष्ट्र शासनाने एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून संजय गांधी निराधार योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना दोन हजार पाचशे रुपये मासिक पेन्शन देण्याचा निर्णय घेतला. मात्र प्रत्यक्षात अनेकांना वाढीव लाभ न मिळता फक्त एक हजार पाचशे रुपयेच खात्यावर जमा झाल्याने दिव्यांगांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर चंदगड येथील स्वावलंबी बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आशिष कुटिनो यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन एक सप्टेंबर पासूनची प्रलंबित रक्कम तातडीने अदा करण्याची मागणी करणारे निवेदन सादर केले. कुटिनो यांनी याआधी हा प्रश्न चंदगड तहसीलदार राजेश चव्हाण यांच्याकडेही मांडला होता. मात्र त्रुटी न दूर झाल्याने पुन्हा एकदा दिव्यांगांच्या खात्यावर दोन हजार पाचशे ऐवजी केवळ एक हजार पाचशे रुपये जमा झाल्याचे त्यांनी निदर्शनास आणले. यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना देत हा पेन्शन गोंधळ लवकरच मार्गी लावू असे आश्वासन दिले. या भेटीवेळी संस्थेचे अध्यक्ष आशिष कुटिनो यांच्यासोबत मारुती पाटील, संजय चिमणे, प्रहार संघटनेचे उपजिल्हाध्यक्ष सुनील पाटील, अनिल विजयनगरे, दादासो सुतार, इरफान बागवान, भानुदास तासगावे, विनय पालनकर आदी उपस्थित होते. दिव्यांग बांधवांना शासनाने दिलेल्या वाढीव लाभाचा योग्य आणि वेळेवर फायदा मिळणे अत्यंत आवश्यक असताना आता जिल्हाधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर हा पेन्शन गोंधळ कितपत लवकर सुटतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.